जीवलग मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या कपाशीच्या रानामध्ये. तर तुम्हाला आम्ही कपाशीमधल्या काही असे घटक तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये सोडून जाऊ नका, काय नका. आणि न- तर कसं आहे तुम्हाला आम्ही दाखवतो. हे आपल्या कपाशीला, हे कपाशीचं झाड आहे, ह्या कपाशीच्या झाडाला आपल्याला पाते लागलेले. तुम्हाला आम्ही किती पाते लागले, काय लागले, इतकुसं झाड आहे आपलं टोंगळ्या एवढालं, तर तुम्हाला एका झाडाची तुम्हाला पाते दाखवतो. बारीक झाड असल्यामुळे तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग, ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्या मुद्द्याकडे वळूया. चला मग, हे बघा असं झाड आहे मित्रांनो. हे ह्या झाडाला पाते लागलेले असे तुम्हाला दाखवतो आम्ही. हे बघा, हे थोडंसं झाड आहे, तर हे पहा इथं एक पातं लागलेलं आहे मित्रांनो असं आहे, आणि दुसरी इकडून लागलेलं आहे पातं. हे पहा, हे असे पाते लागलेले मित्रांनो. असं सरीन सरा असं घेतलं तर तास झाड तर हे पहा असे पाते राहतात, नेमकेच लागलेले. यांना एक फवारणी केलेली अशा प्लॉटमध्ये आहे. बघा कशी वाढलेली आहे कपाशी, कशी नाही, एक नंबर आहे मित्रांनो. अशा प्रकारची कपाशी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आमची कपाशीची पाते कशी आहे कशी नाही. जय जवान जय किसान.